12वी आणि 10वीच्या परीक्षांच्या पार्श्वभूमीवर सिन्नर पोलिसांनी ध्वनी प्रदूषण करणाऱ्यांविरुद्ध कठोर पवित्रा घेतला आहे. रात्री 10 वाजेनंतर लाऊडस्पीकर किंवा डीजे वाजवणाऱ्यांवर आणि मालकांवर थेट गुन्हा दाखल करण्याचा इशारा पोलीस निरीक्षक हेमंतकुमार भामरे यांनी दिला आहे. 12वीची परीक्षा सुरू झाली असून अनेक विद्यार्थी रात्री उशिरापर्यंत किंवा पहाटे उठून अभ्यास करतात. मात्र लग्नसराई, विविध धार्मिक कार्यक्रमांमुळे रात्री उशिरापर्यंत मोठ्या आवाजात संगीत सुरू असल्याचे निदर्शनास आले आहे. यामुळे विद्यार्थ्यांच्या अभ्यासात व्यत्यय येत आहे. ध्वनी प्रदूषण नियमांनुसार रात्री 10 ते सकाळी 6 या वेळेत लाऊडस्पीकर वाजवण्यास बंदी आहे. या नियमाचे उल्लंघन झाल्यास कार्यक्रम आयोजित करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई होईल. संबंधित डीजे किंवा साऊंड सिस्टम मालकावर गुन्हा नोंदवून साहित्य जप्त करण्यात येईल, असे पोलीस निरीक्षक भामरे यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे कळवले आहे.
सिन्नर पोलीस स्टेशन व नाशिक ग्रामीण पोलीस दलातर्फे सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की सध्या इयत्ता 12वीच्या बोर्डाच्या एक परीक्षा चालू झालेल्या आहेत. तसेच थोड्याच दिवसात इयत्ता 10वीच्या पण बोर्डाच्या परीक्षा चालू होणार आहे. तरी सर्व नागरिकांना विनंती आहे की रात्री 10 ते सकाळी 6 वाजेपर्यंत कोणीही कोणत्याही कार्यक्रमासाठी, तो लग्न समारंभ असो किंवा धार्मिक कार्यक्रम असो, कोणी डीजे अगर लाऊडस्पीकर अगर बँड वाजवू नये. आणि आपण जर असं कृत्य केलं तर त्याचा त्रास सर्व विद्यार्थ्यांना, वृद्धांना, लहान मुलांना होतो. तरी सर्वांना विनंती आहे की रात्री 10 ते सकाळी 6 वाजेपर्यंत कोणीही लाऊडस्पीकर, डीजे, बँड वाजवू नये. आणि सर्वांनी सर्व विद्यार्थ्यांना तसेच नागरिकांना आणि पोलीस दलाला सहकार्य करावे ही अशी मी सर्वांना आवाहन करतो. डीजे वाजवल्यामुळे आणि लाऊडस्पीकर वाजवल्यामुळे विद्यार्थ्यांना त्यांच्या परीक्षाच्या काळामध्ये व्यत्यय येऊ शकतो, कारण 10वी आणि 12वी हे वर्ष विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचे आहे. 10वी आणि 12वीच्या निकालावरच विद्यार्थ्यांचे पुढील भवितव्य अवलंबून असते. म्हणून सर्वांना विनंती आहे, त्यांचं पण कोणीतरी 10वी किंवा 12वी परीक्षेला असू शकता. सर्वांचा त्यांनी विचार करूनच डीजे किंवा अगर हे वाजवावे. आणि जर असे कोणी अनधिकृतपणे डीजे, लाऊडस्पीकर असे वाजवताना दिसलं तर त्यांच्यावर आम्ही सिन्नर पोलीस स्टेशन व पोलीस दल योग्य ती कारवाई करून गुन्हा दाखल करेल, असे मी सर्वांना आवाहन करतो. तरी कृपया कोणी रात्री 10 ते सकाळी 6 वाजेपर्यंत कोणत्याही प्रकारचा डीजे, लाऊडस्पीकर अगर वाद्य वाजवू नये असे आवाहन करतो. धन्यवाद.